मित्रांनो, या व्हिडिओचा टॉपिक खूप इम्पॉर्टंट आणि रिलेटेबल असणार आहे, कारण आज आपण junk food बद्दल बोलतोय. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की junk food म्हणजे बाहेरचं ऑइली जेवण, तर मित्रांनो, junk food मध्ये फक्त ऑइली जेवण येत नाही. तुम्ही इथे junk food या शब्दाचा अर्थ बघा. जंक म्हणजे कचरा आणि फूड म्हणजे जेवण, म्हणजे असं जेवण जे आपल्या बॉडीसाठी कचरा आहे, अनहेल्दी आहे, ज्यामुळे आपली हेल्थ खराब होते. मित्रांनो, या junk food मध्ये ऑइली फूड जे जास्त तर बाहेर चायनीज स्टॉल वरती भेटतं, यासोबत नमकीन, बिस्किट्स आणि वेफर्स या सर्वांचा समावेश junk food मध्ये होतो, कारण या सर्वांमध्ये खूप जास्त प्रमाणात रिफाईन शुगर, पाम तेल आणि मैदा असतो आणि हे सर्व आपल्या बॉडीसाठी खूप जास्त अनहेल्दी असतं. या सर्वांमुळेच आपल्याला जास्त तर आजार होतात. पण मित्रांनो, प्रॉब्लेम हा आहे की आपण जंक फूडला इतकं नॉर्मल केलं आहे की आपण जंक फूडला आता टेस्ट साठी खात नाही. आपण junk food खातो कारण आपल्याला त्याची लत लागली आहे, म्हणजे ऍडिक्शन लागलं आहे. हो, तुम्ही फोनचं ऍडिक्शन ऐकलं असेल, पण तुम्हाला जंक फूडचं पण ऍडिक्शन लागू शकतं. मित्रांनो, पिझ्झा, बर्गर, चिप्स आणि चायनीज हे आपल्या टेस्ट बड्सला खूप जास्त आवडतं, कारण या सर्वांमुळे आपला डोपामिन वाढतो आणि आपली अजून इच्छा होती हे सर्व खाण्याची, म्हणजे आपली क्रेविंग वाढते, ज्यामुळे आपण जास्त junk food खातो आणि या ट्रॅप मध्ये अडकतो. मित्रांनो, जंक फूडचा हा ट्रॅप खूप हार्मफुल असतो, कारण junk food हे असं बनवलं जातं की ते खाल्ल्यावरती आपलं पोट तर भरत नाही, पण त्याला खायची इच्छा अजून वाढते. आणि हे सर्व होतं एका फॉर्म्युलामुळे जे junk food बनवताना वापरतात, आणि तो फॉर्म्युला आहे sugar plus oil plus salt plus chemicals is equal to addictive food. मित्रांनो, मी जर तुम्हाला जंक फूडने होणाऱ्या आजारांबद्दल सांगितलं तर आपला पूर्ण दिवस जाईल, पण मी तुम्हाला शॉर्ट मध्ये सांगतो. जंक फूडमुळे आपले ब्लड शुगर लेवल्स वाढतात, यासोबतच आपला गट म्हणजे पोट खराब होतं, ज्यामुळे आपल्याला कॉन्स्टिपेशन, गॅस आणि स्लो डायजेशन अशा समस्या होतात. यासोबतच आपल्याला जे पण स्किन प्रॉब्लेम्स होतात, जसे की ऍक्ने, पिंपल्स आणि डल स्किन, या सर्वांमागे जंक फूडच रिस्पॉन्सिबल असतं. आणि जंक फूडमुळे सर्वात मोठं नुकसान आपल्या हार्टला होतो, कारण या जंक फूडमुळे आपला ब्लड प्रेशर वाढतो, आपला कोलेस्ट्रॉल वाढतो आणि यामुळे आपल्याला कमी वयात सिरियस हार्ट प्रॉब्लेम्स होतात, जसे की स्ट्रोक आणि हार्ट अटॅक. मित्रांनो, या सर्वांमुळे तुम्हाला समजलं असेल की junk food सोडणे किती इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही ते सोडू नाही शकत तर त्याला कंट्रोलमध्ये ठेवणे पण खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. मी तुम्हाला माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सने पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्ही कसं न जबरदस्ती करता एकदम एफर्टलेसली हे junk food खाणं सोडू शकता किंवा त्याला कंट्रोलमध्ये आणू शकता. मी स्वतःच्या एक्सपिरियन्सनी सांगतो की हे करणं इतकं पण कठीण नाहीये, म्हणून पुढचा व्हिडिओ खूप जास्त इम्पॉर्टंट असणार आहे आणि तो बघण्यासाठी तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल, ज्याने तो व्हिडिओ आपोआप तुमच्याकडे पोहोचेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या फॅमिलीमध्ये, मित्रांमध्ये आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा, ज्यामुळे junk food बद्दल ही अवेअरनेस जास्त तर लोकांपर्यंत पोहोचेल. मित्रांनो, या चॅनलवरती आपण फिजिकल आणि मेंटल हेल्थ इम्प्रूव्ह करतो, म्हणून जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.